नऊ. एक.
गणेश पुढे ये जरा. हां, वाकून टाक जरा. हां,
दोन. एक. दोन.
हातात घे सगळे. हां,
तीन. तीन. नाही, दोन. तीन.
चार.
चार. पाच.
हम्म.
सहा.
नाही नाही, सहा नाही,
आठ. सात.
नाही, सहा लिही रे.
मॅडम पाच.
प्रसाद, ते का टाक काढला तू डिझाईन? कोण सांगितलं तू डिझाईन काढायला? कसं व्हायलंय? पाच काढ. फाईव्ह काढ, फाईव्ह. फाईव्ह इंग्रजीमधून. हा,
ए काढू काय? अरे
ते सिक्स झालं. फाईव्ह
शिक्षा मागे का होती?
सिक्सच्या मागचा कालच शिकवलंय. फोर काढ. फोर.
आपण इथे लिहिलं होतं.
हां, फोर. मग त्याच्या पुढचा, फोरच्या पुढचा काय असते?
इथून का दे.
आदित्य काढ तू, फाईव्ह काढ. आदित्यला शिकवले काल, तुला पण शिकवले प्रसाद.
मॅडम.
फाईव्ह कसा असते दाखव रे तू. फाईव्ह
मॅडम, मी
काढा पटकन सर. हां, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा गणेशसाठी.